अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचे ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि स्टेटस खूप खास झालेला आहे. आजचा जो स्टेटस आहे आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे नाही, ते पण जाऊन तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल होत असतं ते सर्व काही इथे मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामच्या ID स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधनं जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च पण केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण काही तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही मला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्ही लास्टला व्हिडिओला लाईक करायला विसरून जाता. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Toshi, Toshi, Mangesh, Mangesh.
अरे एक आंख मारू तो पर्दा हट जाए, दूजी आंख मारू कलेजा कट जाए. एक आंख मारू तो पर्दा हट जाए, दूजी आंख मारू कलेजा कट जाए. दोनों आंखें मारू तो छोरी पट जाए, छोरी पट जाए. दोनों आंखें मारू तो छोरी पट जाए, छोरी पट जाए.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल बघू शकता, यावरती क्लिक करून 9.16चा मधला फुल स्क्रीन रिसोर्स सिलेक्ट करायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय, तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे ओव्हरले इफेक्ट, तो तुम्हाला ॲड करायचा आहे. सगळ्यात पहिले बघू शकता हवाला तो आपण ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर हा 24 सेकंदापर्यंत आपल्याला त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आपल्याला इथं ऑडिओ ॲड करून घ्यायचं सगळ्यात पहिले. तर आपण ऑडिओ ॲड करून घेऊया. आता ऑडिओ ॲड करून घेऊया. इथं बघू शकता मी ऑडिओ ॲड केलेला आहे. ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला बीटनुसार जे मॅच करायचे, तर आपल्याला पहिली बीट कुठनं सुरुवात होते ते थोडंसं ऐकून घेऊया.
Mangesh,
तर इथं बघू शकता इथं पहिली बीट पडते, बघू शकता साफ साफ दिसत आहे इथनं. ठीक आहे, तर तुम्हाला 3 सेकंद 8 पॉईंटपर्यंत ठेवायचं आणि समोरील पार्ट कट करायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्ही ह्या व्हिडिओला मधला जो इफेक्ट आहे हा थोडासा झूम करून घेऊ शकता अशा प्रकारे. ठीक आहे, परफेक्टपणे ओके करायचं आहे. ठीक आहे, इथे डबल मायनस ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, यावरती क्लिक करायचं आहे आणि ओके करून टाकायचं आहे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला इथं लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एक मी PNG दिलेली बघू शकता, ही वाली इमोजी, ही PNG तुम्हाला अशा प्रकारे इथं झूम करायची आहे. ठीक आहे, याच्या मध्यमभागी राहील अशी, आणि ही ॲड केल्याच्या नंतर हिला थोडंसं अजून झूम करून घेऊया. आणि एवढं केल्याच्या नंतर हिला तुम्हाला पुढला कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरचा पार्ट कट करून टाकायचा, म्हणजे जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत राहील. त्यानंतर यावरती क्लिक करायचं, तुम्हाला ओरल ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला यामधले या तिन्हीमधलं जे पटेल जे आवडेल ते तुम्ही देऊ शकता. तर सिम्पली आपण एक नंबरचा देऊन टाकूया हे वाला. ठीक आहे, हे दिल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एडिटिंगमध्ये यायचं आहे, खाली तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल बघू शकता, यावरती तुम्हाला एकदा ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर ही फोटो क्लिप्स आहे एक नंबरची, तुम्हाला 0.5च्या 1 पॉईंट पुढं ठेवायची. ठीक आहे, बघू शकता तुम्हाला परफेक्टपणे दिसत असेल, बघून घ्या. ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर आता तुम्हाला इथे मीडियाचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता, यावरती वरती तुम्हाला मीडियाचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला आता इथनं ॲड करायचे आहे. ठीक आहे, तर मी फोटो ॲड करून घेतो. आता जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत मी फोटो ॲड केलेले बघू शकता, लास्टपर्यंत तुम्हाला पण ॲड करून घ्यायचे. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता पहिल्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं हा इमोजी बघू शकता थोडासा जास्त इकडे आलेला आहे, एकदम परफेक्टपणे झूम करायचा आहे आपल्याला आणि हा इमोजी असा थोडासा मागं सरकवायचा आहे. ठीक आहे, जेणेकरून हा आपल्या फोटोवरती येणार नाही. ठीक आहे, याची खात्री ठेवायची. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं, तुम्हाला इथे क्लिक ग्राफिक दिसत असेल यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इन ॲनिमेशन हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथं खाली गेट मोरवरती जायचं आहे आणि डाटा ऑन करून हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही यावरती क्लिक केल्यास तुम्हाला डायरेक्टली तेच इफेक्ट शो होईल, सगळ्यात पहिले इन ॲनिमेशन शो होईल. ठीक आहे, दुसरीकडे कुठे जायची गरज नाही. तर सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे, यामधला तुम्हाला एक नंबरला 38 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, बघू शकता या इन ॲनिमेशनमधला. ठीक आहे, बघू शकता हा वाला हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे आणि परत इन ॲनिमेशनमध्ये 28 नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, हे दोन्ही तुम्हाला ॲड करायचे. ठीक आहे, एक नंबरला 28 नंबरचा आणि 2 नंबरला 38 नंबरचा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एक नंबरचा आपल्याला परत तुम्हाला हे दोन्हीच इफेक्ट ॲड करायचे, जसं की मी तुम्हाला दाखवतो इथं. ठीक आहे, एक नंबरचा आपण 28चा केला ना, तर इथे बघू शकता 28चा ॲड करायचा आहे परत आणि परत आपल्याला 38चा ॲड करायचा आहे. हे दोन्हीच इफेक्ट तुम्हाला लास्टपर्यंत अशाच प्रकारे ॲड करायचे आणि मध्ये तुम्हाला थोडेसे दोन इफेक्ट वेगळे चेंज करायचे, ते मी तुम्हाला दाखवतो पुढं. ठीक आहे, तर इथं बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला बघून घ्यायचं. इथं 38चा राहील, सॉरी माझ्याकडं 28चा झाला आहे. ठीक आहे, आता 38चा झाल्याच्या नंतर परत आपल्याला 28चा ॲड करायचा आहे. जसं की इथं मी तुम्हाला ॲड करून दाखवतो आणि टाईम लागला तर लागू द्या, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे आणि एकदम कडक बनला पाहिजे. ठीक आहे, बघू शकता आता परत 38चा राहील. अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करायचं आहे. आणि तुम्ही अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की व्हिडिओला बनवायला खूप मेहनत लागते, तुम्हाला तर दिसतच असेल, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचं सोल्युशन तुम्हाला नक्की देईल. आणि इंस्टाला पण तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं असेल तर इंस्टाला मेसेज करा, मी त्यावरती लगेच रिप्लाय देत असतो आणि ऑन पण असतो इंस्टावरती जास्त. ठीक आहे, तर तुम्ही मला इंस्टाला मेसेज करू शकता. तर मी अशा प्रकारे आता सगळ्यावरती ॲड करून घेतो फास्टमध्ये, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय आपल्याला इथे बघू शकता तुम्हाला 17 सेकंदापर्यंत आहे बहुतेक, हा बघू शकता इथे 17 सेकंदापर्यंत इथे एक बीट आहे, बघू शकता, दिसत असेल तुम्हाला. हे फोटो थोडासा पुढं सरकवायचा आहे. ठीक आहे, बीटपर्यंत घ्यायचं, इथे बघू शकता इथं बीट आहे. त्यानंतर हा फोटो आपल्याला पुढल्या बीटपर्यंत घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्हाला दिसत असेल वरती सेकंद. ठीक आहे, इथनं इथपर्यंत बीट आहे. ठीक आहे, बघू शकता या फोटोची लेंथ वाढवायची. तर परत ह्या पुढल्या फोटोची पण लेंथ आपल्याला इथं एक बीट आहे मोठी, त्या बीटपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. इथे बघू शकता परफेक्टपणे. ठीक आहे, तर आपल्याला इथे बघू शकता परत एकदा हे बीट इथपर्यंत पुढं बीट आहे. ठीक आहे, हा फोटोची पण लेंथ आपल्याला अशी पुढं वाढवायची. ठीक आहे, इथपर्यंत इथं बीट आहे. ठीक आहे, दिसत असेल तुम्हाला सेकंद बघू शकता, तुम्हाला समजत नसेल तर. परत इथं पुढं इथे एक बीट आहे. ठीक आहे, इथपर्यंत घ्यायचं आहे, इथपर्यंत. ठीक आहे, बघू शकता. आता परत ऐकून घेऊया, तर पुढं बरोबर बीट मॅच होऊन जाते परफेक्टपणे. ठीक आहे, तर इथं बघू शकता या फोटोची लेंथ आपण जास्त घेतलेली आहे. तर आपल्याला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इथं क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथं बघू शकता यावरली हा इफेक्ट आपल्याला काढून टाकायचा आणि हा इफेक्ट इथं ॲड करायचा. ठीक आहे, बघू शकता हा इफेक्ट तुम्हाला खाली इथं गेट मोरवरती जायचं आहे, डाटा ऑन करून शोधायचा आणि डाउनलोड करून घ्यायचा. ठीक आहे, सिम्पल यावरती क्लिक करायचा. हा इफेक्ट डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्याला यावरती क्लिक करायचं आणि यामधला 3 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, जेवढे पण फोटो असतील इथं हे जे मोठ्या लेनचे आत्ता आपण ज्यांची साईज वाढवलेली आहे त्या फोटोमध्ये आपल्याला यामधला 3 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, फक्त तेवढ्याच फोटोवरती, कारण की तिथला बीट चेंज होती ना, तर त्यावरती आपल्याला इथं क्लिक करायचं आहे आणि 3 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. बघू शकता इथपर्यंतच. आता हा लास्ट असेल माझ्या हिशोबाने, आपण बघू शकता. परत एकदा बीट ऐकून घेऊया, इथं एक आहे वाटतं. ठीक आहे, तर सिम्पली आपण यावरती पण एक ॲड करून घेऊया त्यामधला 3 नंबरचा इफेक्ट आणि आता परफेक्टपणे मॅच झालेला आहे माझ्या हिशोबाने. मी प्ले करवतो इथं, थोडासा टाईम आहे, प्ले करून दाखवतो.
तर बघू शकता परफेक्टपणे झालेलं आहे माझ्या हिशोबाने. ठीक आहे, तर आता करायचं काय, इथं बीट वगैरे सगळं मॅच झालेलं आहे, परफेक्टपणे आपण ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता इथं व्हिडिओ ॲड करायचे आहे. ठीक आहे, तर आपल्याला सिम्पली पहिले एक नंबरला यायचं आहे, व्हिडिओच्या लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा. सगळ्यात पहिले बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता. ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर जिथं आपली पहिली फोटो निघतो, टेक्स्ट व्हिडिओ सॉरी PNG निघते आपली मॉडेलची, तिथं आल्याच्यानंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक विटनेट PNG दिलेली आहे, ती PNG add करायची आहे. कैची साईडच्या ऑप्शन दोन्हीला डायरेक्टली फुल करायचं आहे. ठीक आहे, फुल स्क्रीन आल्याच्यानंतर बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे, सॉरी लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक टेक्स्ट PNG मिळून जाईल. बघू शकता क्रुश नावाची ही PNG तुम्हाला इथं, क्रश नावाची ही तुम्हाला इथं ॲडजस्ट करायची आहे खाली. ठीक आहे, बघू शकता ॲड केल्याच्या नंतर इथं तुम्हाला व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे भावांनो. व्हिडिओचे एक नंबरला आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक बॉर्डर PNG मिळून जाईल, ती बॉर्डर PNG add करायची. कैचीच्या साईडच्या ऑप्शन दोन्हीला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, बॉर्डर PNG जिथपर्यंत आपला व्हिडिओ जाईल तिथपर्यंत ॲड करून टाकायची. ठीक आहे, आणि हे पण जी क्रश नावाची PNG आहे आणि विटनेट PNG ही पण तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला परत करायचं काय, जिथं आपला पहिला फोटो निघतोय तिथं यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर परत एक लास्ट व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली इथनं ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कैची साईडच्या ऑप्शन दोन्हीला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता इथं तुम्हाला व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. आणि लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे की लोगो तुम्ही कसा बनवू शकता. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. तर लोगो तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला बनवता येत नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनवू शकता. आणि याची पण जी लिंक आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. तर मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो व्हिडिओ आपला कसा बनवून रेडी झालेला आहे.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला परफेक्टपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता हा जो व्हिडिओ आहे हा थोडासा कमी आहे. तर सिम्पली आपल्याला करायचं काय, या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता इथं याची साईज थोडीशी कमी करूया आणि 3 डॉटवर जाऊन याचा एक डुप्लिकेट करायचा आहे आणि एक डुप्लिकेट आपल्याला पुढं सरकवायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे शेवटपर्यंत घेऊन टाकायचं आहे. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर परफेक्टपणे ॲड होऊन जाईल. आणि आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल इथं एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही याला एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि स्क्रीनवरती जे व्हिडिओ दिसत आहे ते व्हिडिओ बघून एन्जॉय करा.